नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत आणि मजेत असलं पाहिजे. मी तुमचा मित्र प्रवीण घाग आपल्या हक्काच्या कोकणस्थ प्रवीण या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सर्वप्रथम सर्वांना चौऱ्याहत्तरावा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण जाणार आहोत रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यामधील कर्नाळा पक्षी अभयारण्य आणि कर्नाळा किल्ला बघण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला कर्नाळा पक्षी अभयारण्य कसे आहे, तर कुठल्या प्रकारचे पक्षी असतात, तिकडे जाण्याचा मार्ग कसा आहे, ते तिकीट भाडं किती आहे, त्याच्यानंतर जो कर्नाळा किल्ला आहे तो किल्ला चा अंतर तो किल्ला कसा आहे, ते आपण सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करणार मित्रांनो. मित्रांनो हा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर पहिल्यांदा आपल्याला जायचं आपल्या कॉलेजमध्ये. तर कॉलेजमध्ये आपल्याला प्रजासत्ताक दिन साजरा करायचा आहे आणि ध्वजावंदन पण करायचं आहे. तिथून मग नंतर आपण निघणार आहोत आपल्या प्रवासाला. चला मित्रांनो, आपण भेटूया आपल्या कॉलेजमध्ये आणि साजरा करूया चौऱ्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन. चला नमस्कार मित्रांनो, आता आपण कॉलेजमध्ये आलेलो आहोत. चला आता आपण जाऊया आता ध्वजावंदन करण्यासाठी. तर आपल्या पाठी तुम्हाला सर्व दिसत असतील, आता एक एक स्टाफ येत चाललेला आहे. पावणे नऊ वाजता ध्वजावंदनचा कार्यक्रम आहे. जरा स्माईल दे ना. तर आपला कॉलेजमधला प्रोग्राम संपलेला आहे, नाश्ता करून पण झालेला आहे आणि आता आपण निघणार आहोत आपल्या प्रवासाला. तर आता आपली गाडी तिकडे समोर लावलेली आहे, तर आता गाडी घेऊन आपण निघणार आहोत. तर आज आपल्याबरोबर सिनियर इन्स्ट्रक्टरचे म्हात्रे सर आपल्याबरोबर येणार आहेत. आज पाठी कदम साहेब पण आहेत, ते पण ते पण येणार होते, पण काही कारणास्तव ते येत नाही आहेत. हे जय हिंद. सिक्युरिटी ऑफिसर आहेत. पुन्हा एकदा गुड मॉर्निंग सर्वांना, प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपल्या कॉलेजमधला आता प्रोग्राम संपलेला आहे आणि आता आपण निघालो आहोत फिरण्यासाठी. तर आज आपण जाणार आहोत पनवेलमध्ये कर्नाला पक्षी अभयारण्य बघण्यासाठी, त्याचबरोबर कर्नाळाचा किल्ला बघण्यासाठी आपण जाणार आहोत. आणि आता सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि आता आपण आहोत कोपरखैरण्यामध्ये. चला तर चला तर मित्रांनो मग करूया आपल्या प्रवासाला सुरुवात. छान असं आता कोवळं असं ऊन पडलेलं आहे, अजून थोडी थोडी जरा थंडी जाणवते.
मित्रांनो, आता सकाळचे वाजलेले आहेत दहा पन्नास आणि आपण आता पनवेलला पोहोचलेलो आहोत. तर पनवेलपासून कर्नाळा पक्षी अभयारण्य हे बारा किलोमीटर आहे आणि मुंबईपासून बासष्ट किलोमीटर आहे आणि नवी मुंबईपासून साधारणतः पस्तीस ते चाळीस किलोमीटर असणार. प्रसिद्ध असं पंचमुखी मारुती मंदिराच्या इथे आलेलो आहोत. हे बघा, या आपल्या लेफ्ट साईडला आहे श्री पंचमुखी हनुमान मंदिर. हे बघा, ओम मनोजवम मारुतुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमता वरिष्ठम वातात्मजं वानर यूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपदे. जय बजरंगबली. इकडं बघा, कर्नाळ्याच्या बाजूला जे गाडी जळलेली आहे, पूर्ण गाडी जळले बघा ना, पूर्ण गाडी जळलेली आहे, गाडीला पूर्ण आग लागलेली आहे. कर्नाळ्याच्या जवळच आहे ते, पूर्ण गाडी जळली. ते वाजले अकरा वाजून पाच मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण कर्नाळा पक्षी अभयारण्यामध्ये जवळपास पोहोचलेलो आहोत. हा हा बघा, इकडे आल्यानंतर जरा थंडी जाणवते आणि सगळीकडे बघा असं हिरवं गाय, बघा माकडं बघा, हे बघा उतरतोय. हे काय लोक चालले, गर्दी आहे आज. हे आहे कर्नाळा पक्षी अभयारण्य. आता आपण पोहोचत आलेलो आहोत. हे बघा, हे कर्नाळा इथे माकडं दिसतात, म्हणजे आपण जवळपास पोहोचतोय. बघा, शिडून जायचं आपल्याला. हे बघा, हा आला, तर आपण पोहोचलो कर्नाळा पक्षी अभयारण्यामध्ये. हा बघा, हा समोर दिसतोय एंट्रन्स गेट आहे. तिथं आता गाडी पार्क करायची आपल्याला.
तर बऱ्यापैकी गर्दी आहे आज. आला गाडी पार्क करायला जागा आहे का नाही कुठे? त्यात लावूया, थांबा. आज बऱ्यापैकी गर्दी आहे. चला पोचले आहोत. समोर तुम्हाला दिसत असतं एंट्रन्स गेट आहे कर्नाळा पक्षी अभयारण्य. गाड्या लावायला फुल जागा आहे पण. सकाळचे वाजलेले आहेत अकरा आणि आता आपण कर्नाळा पक्षी अभयारण्यामध्ये पोचलो आहोत. कोपरखैरण्यातून पोचायला आपला साधारणतः एक ते सव्वा तास लागले आहेत. आपल्या पाठी म्हात्रे सर पण आहेत आणि तुम्ही हा एंट्रन्स गेट बघू शकता माझ्या पाठीमागे. चला आता आपण जाऊया आतमध्ये. का तर हे आहे रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील कर्नाळा पक्षी अभयारण्य. असे उंच उंच अशी झाडं आहेत. आज आपल्यावर म्हात्रे सर पण आहेत. छान परिसर आहे ना, एकदम शांत आहे एकदम.
कर्नाळा पक्षी अभयारण्य हे सुमारे बाराशे चौरस किलोमीटरमध्ये पसरलेले आहे आणि या अभयारण्यात सुमारे दीडशे वेगवेगळ्या जातीचे पक्षी आढळतात.
हे काय वन क्षेत्र अधिकारी यांचे कार्यालय आहे. तेव्हा काहीतरी शोधते खाण्यासाठी. गेटच्या पुढे आल्यानंतर लहान मुलांना खेळण्यासाठी पण इथे पार्क बनवलेला आहे की जेणेकरून लहान मुले इथे खेळू शकतात.
या पिंजऱ्यामध्ये ठेवलेले जे पक्षी आहेत ते पक्षी कोणाला सापडलेले असतात किंवा कोणी आणून दिलेले असतात किंवा आजारी असतात, असे पक्षी या पिंजऱ्यामध्ये ठेवले जातात आणि ते जेव्हा चांगले होतात तेव्हा त्यांना पुन्हा जंगलामध्ये सोडलं जातं.
इथे काही थोडेफार इथे पक्षी दिसत आहेत. हे बघा, ही कुठली जात आहे, पोपटासारखीच जात आहे. इकडे पोपट आहे. समोर हा मोर पण आहे बघा. वाव, काय सुंदर मोर आहे. हे बघा, आवाज आहे का मोराचा.
मित्रांनो, तुम्हाला कर्नाळा पक्षी अभयारण्यामध्ये पक्षी बघायचे असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर यायला लागेल. आम्ही दुपारी आलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला पक्षी बघायला भेटले नाही. सकाळी लवकर आले तर वेगवेगळे जातीचे पक्षी इथं बघायला भेटतात असे इकडचे स्थानिक सांगतात.
कर्नाळा पक्षी अभयारण्याच्या सेंटर पॉईंटला आहेत. तर इथे पण तुम्ही बघू शकता ध्वजावंदन झालेलं आहे. पुढे आल्यानंतर थोडा दहा पंधरा मिनिट चालल्यानंतर पुढे इथे पण एक कॅन्टीन आहे. आता इकडचा खालचा रोड हा तळ्याकडे गेलेला आहे. इथं खाली एक तळं आहे सुंदर असं, ते बघायला जाऊया आपण. छान सुंदर असं तळं आहे इथे
पायवाटा चार सांगितलं पाऊस.
आहे वरती. समोरचा हा रस्ता गेला हा कर्नाळा किल्ल्याकडे जाण्यासाठी मार्ग आहे. तर आता आपण जाणार आहोत कर्नाळा किल्ल्याकडे. आता आपण निघालो किल्ल्याकडे. तर पक्षी तर काय अजून दिसले नाही आहेत. साधारण त्या पिंजऱ्यामध्ये तीन ते चार प्रकारचे पक्षी होते, पोपट, मोर आणि अजून कुठल्याही प्रकारचा पक्षी होता, पण त्याच्या व्यतिरिक्त काय आपल्याला पक्षी दिसले नाही. सर्वीकडे असं घनदाट असं जंगल आहे. आणि आता आपण चाललेलो आहे किल्ल्याकडे. तर ही वाट किल्ल्याकडे गेलेली आहे. आता किल्ल्याचं अंतर किती आहे ते माहिती नाही आहे. तर कर्नाळा पक्षी अभयारण्यामध्ये एक कर्नाळा किल्ला पण आहे. तो किल्ला साधारणतः त्या गेटपासून जायला साधारण दीड ते दोन तास लागतात असं म्हटलं जातं. कर्नाळा देवीचं एक मूर्ती मंदिर पण आहे आणि जुना एक राजवाडा पण आहे, पण ते सध्या खूप बेकार कंडिशनमध्ये आहेत, का त्याची पडझड होत आलेली आहे, त्याच्यामुळे तिकडे जास्त लोकांना कोणाला जाऊन देत नाही आहेत. तर आपण बघू पायथ्याशापर्यंत जाऊया. आता सध्या दम लागला आहे, काय चढण आहे, त्याच्यामुळे साधारणतः चढ लागले आहे. ती बघा कशी फांदी पडली बघा, तेव्हा समोर सुकलेली फांदी पडलेली आहे. चला,
छान आहे पण एक नंबर. दादांना subscribe करा दादांच्या चॅनलला.
thank you thank you. Kokanastha Pravin.
कोकणस्थ प्रवीण आमचं blogger cop.
Okay okay okay. पावसाळ्यामध्ये इकडचं वातावरण खूप छान आणि सुंदर असतं.
आता आपल्या आपल्या आठी म्हात्रे सर पण आहेत. माझं दमलात काय?
मी नाही दमलो, मी मस्त.
तर म्हात्रे सर काय दमत नाही, म्हात्रे सर एकदम फिट आहेत.
तू बोलतोयस ना म्हणून दम लागलाय.
वर्कशॉपमध्ये फायलिंग करून करून ते एकदम फिट आहेत, त्याच्यामुळे ते काही दमत नाही आहेत.
ताकद फुल आहे.
तर मला साधारण दम लांबलेला आहे. हा, कारण आपण जास्त आता पंधरा ते वीस मिनटंच चढलेलो आहोत.
तू जास्त बोलतोयस नाही ना म्हणून.
आणि इकडची जी वाट आहे ते मग खडकाळ आहे आणि सर्व झाडांची जी मुलं आहेत त्याच्यापासून झालेली वाट आहे, त्याच्यामुळे चढताना साधारणतः दम लागतोय.
त्या तुझ्या मुळांची मुळांची मुळं दाखव ना. मुळांच्या यांनी बनलेली आहे.
पुढे चला, नाही चला, तर आता जाऊया पुढे.
वरती चढताना
साधारणतः अजून एक तास लागेल आपल्याला किल्ल्यापर्यंत पोचायला. पण ते किल्ल्यापचे पोचे किल्ल्यापर्यंत पोचेपर्यंत इकडची जी वाट आहे त्या खूप कठीण वा वाट आहेत. रस्ता एकदम खडबडीत आणि खडकाळ आहे, त्याच्यामुळे चालताना दमछाक होते. हा थोडासा जर चढण कमी झाला आहे. इकडे बघू शकता आजूबाजूला सर्वीकडे घनदाट असं जंगल आहे. ज्या अपेक्षा होत्या त्याच्यापेक्षा पण खराब आहे. चढण्यालायक आहे, पण उंच उंच अशा स्टेप आहेत आणि मध्ये कुठे दगडं, मोठमोठी दगडं आहेत, त्याच्यामुळे चढताना थोडा त्रास होतोय आणि थकवा जाणवतोय. आणि आम्ही मेन म्हणजे पाणी पण नाही घेतलेलं आहे. हा, मग तुम्हाला बोललो होतो मी पाणी घेऊया,
आणि घ्यायला पाहिजे रे. ती बाटली घेतली तर परवडलं असतं. बाई बोलत होती पाणी घेऊन जा.
मग आता निघूया आपण. हा, तर म्हात्रे सर आता पुढे आहेत, आता म्हात्रे सर लीड करतायत. तर आता दुपारचे बारा वाजलेले आहेत, तर आपण आता अर्धा रस्ता पार केलेला आहे. इथं बघा रस्त्यात एक झाड पडलेलं आहे आणि किल्ल्यापर्यंत जायपर्यंत ही अशीच वाट आहे. या पाठी तुम्ही बघू शकता म्हात्रे सर पण बसलेले आहेत, ते पण जरा थकलेले आहेत. दहा पंधरा मिनटं आपण इथं विश्रांती करूया, नंतर मग पुढे जाऊया कर्नाळा किल्ल्याकडे.
कर्नाळाचा जो गेट आहे त्या गेटपासून कर्नाळा किल्ला साधारणतः दीड ते दोन तास लागतात आणि सर्व जो रस्ता आहे तो चढणीचा रस्ता आहे, त्याच्यामुळे चढण करताना खूप थकायला होतं. त्याच्यामुळे इथे येताना जरा विचार करा, यायचं असेल तर तुम्ही सकाळी जर आलात तर फ्रेश असतं, दुपारच्या नंतर खूप थकवा जाणवतो. तरी आता एवढं सर्वीकडे झाडं आहे त्याच्यामुळे ऊन जाणवत नाही मित्रांनो. तर आता इथे बारा दहा झालेले आहेत, थोडा विश्रांती घेऊया आणि नंतर मग पुढे आपण निघणार आहोत किल्ल्याकडे. इथून साधारणतः अजून वीस ते पंचवीस मिनिटं लागतील किल्ल्याकडे, पण किल्ल्याच्या आतमध्ये जाऊन देत नाही, कारण की किल्ल्याची जी अवस्था आहे ती खूप भग्न झालेली आहे, त्याच्यामुळे ते गार्ड आहे, त्याच्यामुळे आपण किल्ल्याच्या आतमध्ये जाऊ शकत नाही. आपण फक्त बाहेरूनच किल्ला बघणार आहोत. हा जरा विश्रांती घेतलेली आहे, पाणी घ्यायला पण विसरलो आहे, जरा ताण लागलेली आहे. तर बघूया पुढे काय भेटतंय का आपल्याला. थांबा, आपल्याला वरती येऊ द्या मला. बघे काय एक ठराविक अंतरावर अशा छोट्या छोट्या चौक्या बनवलेल्या आहेत. तर मित्रांनो आता आपण किल्ल्याच्या जवळ पोचलेलो आहेत. समोर तुम्हाला हाताच्या अंगठ्यासारखा जो सुळकाचा भाग दिसतोय तो आहे कर्नाळा किल्ल्याचा भाग. बघा काय छान व्ह्यू आहे, वाव, बघा what a beauty, काय सुंदर दिसतं बघा. बरोबर आपण सव्वा बाराला पोचलेलो आहोत. आता इथून अजून पाच ते दहा मिनिट लागतील किल्ल्यापर्यंत जायला. एकदम सेम आपल्या हाताच्या अंगठ्याच्या आकाराचा सुळका आहे हा. तुम्ही जेव्हा कधी आपण कोकणात जातो किंवा तुम्ही पनवेलवरनं पुढे जात असाल, कर्नाळा जर तुम्ही सोडलात का तुम्हाला लेफ्ट साईडला हा हाताच्या सुळकासारखा भाग दिसतो, तो ॲक्च्युली कर्नाळा किल्ल्याचा भाग आहे.
किल्ल्याच्या पायथ्याशी पोचल्यानंतर छोटंसं एक कर्नाई देवीचं मंदिर लागतं. त्या मंदिरात दर्शन घेऊन पुढे आम्ही किल्ल्याच्या दिशेला निघालो.
सारखा तुम्हाला जो सुळका दिसतोय तो कर्नाळा किल्ल्याचा भाग आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगा आहेत या. मित्रांनो आता आपण किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत आणि किल्ल्याची बघा, हा किल्ल्याचा हा मेन दरवाजा आहे. तर किल्ल्याची दरवाजा बघून तुम्हाला ह्याची स्थिती आली असेल, किल्ला कशा कंडिशनमध्ये आहे, त्याच्यामुळे किल्ल्यापर्यंत जाऊन देत नाही आहे. एकदम जुनं असं दगडी बांधकाम आहे. हे बघा, ही किल्ल्याची तटबंदी आहे, सर्व तटबंदी ढासळलेली आहे.
मित्रांनो, आता दुपारचे वाजलेले आहेत, बारा चाळीस झालेले आहेत आणि आता आपण कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याशी ज-, पायथ्याजवळ, मग किल्ल्याची जी कंडिशन आहे ती खूप बेकार आहे, त्याच्यामुळे वरपर्यंत जाऊन देत नाही आहे. तर इथपर्यंतच आपण येऊ शकतो. पुढे, अ, किल्ल्यावर जायला बंदी आहे, कारण किल्ल्याची जी सध्याची कंडिशन आहे त्याच्यामुळे, अ, पर्यटकांना किल्ल्यावर जाण्यासाठी बंदी केलेली आहे. तर तुम्हाला आता मी झूम करून दाखवतो मित्रांनो, तो बघा, त्याच्यामुळे आपण किल्ल्यापर्यंत जाऊ शकत नाही. तुम्हाला इथपर्यंतच मी किल्ला दाखवतोय. हा समोर माझ्या पाठी तुम्ही बघू शकता तो कर्नाळा किल्ला आहे आणि त्या किल्ल्याच्या मध्ये तुम्हाला तो छोटासा राजवाडा दिसतोय आणि किल्ल्याची जी तटबंदी आहे ती पूर्ण एकदम भग्न अवस्थेत आहे, त्याच्यामध्ये कधीही ढासळू शकते. त्याच्यामुळे पर्यटकांना इथं किल्ल्यावर जायला बंदी केलेली आहे. तर मित्रांनो, आपला किल्ला बघून झालेला आहे आणि आता आपण निघालो परतीच्या प्रवासाला आणि दुपारचे पावणे एक झालेला आहे आणि हॉटेलमध्ये जरा नाश्ता बिष्टा करूया आणि नंतर मग आपण घरी निघणार आहोत. तर बघा, मस्त गरमागरम वडापाव आहे. तर आता मस्त की गरमागरम वडापाव खाऊया आणि जरा इथे विश्रांती करूया, मग आपण निघूया आपल्या परतीच्या प्रवासाला. पनवेलमध्ये कधी आला तर नक्की या, अ, कर्नाळा पक्षी अभयारण्याला भेट द्या. अ, लहान मुलांसाठी, स्पेशल लहान मुलांसाठी आणि फिरण्यासाठी खूप, अ, छान असे एक one day, one day destination आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर आणि आपली काळजी घ्या.